नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण आज समांतर रेषा म्हणजे काय ते बघणार आहोत. समांतर रेषा ही भूमितीतली एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे, तर ती आज आपण समजावून घेणार आहोत. तर इथे स्क्रीनवर तुम्हाला डावीकडे एक आकृती दिसते, त्यात प्रतल एक आणि प्रतल दोन अशी दोन प्रतल आहेत आणि प्रतल एक मध्ये ए आणि बी अशा दोन रेषा आहेत आणि प्रतल दोन मध्ये एल आणि एम अशा दोन रेषा आहेत. समांतर रेषांची व्याख्या काय आहे, तर एकाच प्रतलात असणाऱ्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. आता प्रतल एक मधल्या ए आणि बी ह्या रेषा या समांतर रेषा आहेत का, तर त्या एकाच प्रतलात आहेत आणि त्या एकमेकींना छेदत नाही आहेत. ठीक आहे. त्याचप्रमाणे प्रतल दोन मध्ये एल आणि एम या दोन समांतर रेषा आहेत, कारण त्या देखील एकमेकींना छेदत नाही आहेत आणि प्रतल दोन या एकाच प्रतलामध्ये आहेत. आता प्रश्न असा आहे की रेषा ए ही प्रतल एक मधली रेषा ही रेषा एल किंवा एम या प्रतल दोन मधल्या रेषेला समांतर आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण काय, कारण रेषा ए ही प्रतल एक मध्ये आणि रेषा एल आणि एम या प्रतल दोन मध्ये आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या प्रतलात आहेत आणि वेगवेगळ्या प्रतलातल्या रेषा या कधीही समांतर नसतात. जर मी इथे ही रेषा ए अशी जर खाली वाढवली तर ती कदाचित रेषा एल किंवा एम ला अशी इथे छेदेल आणि छेदणाऱ्या रेषा या कधीही समांतर नसतात. आता समजा प्रतल ए मध्ये मी अजून दोन रेषा घेतल्या, त्यातली एक रेषा मी अशी काढली आणि दुसरी रेषा अशी काढली. आता या समांतर रेषा आहेत का, तर त्यासाठी तुम्हाला रेषेचा गुणधर्म विचारात घ्यावा लागेल. एक तर रेषा ही कधीही ठराविक लांबीची नसते, ती अमर्याद असते. त्यामुळे जरी या प्रतलात ही रेषा एवढीच दिसत असली तरी प्रत्यक्षात ती अमर्याद आहे, म्हणजे ती अशी दोन्ही दिशेना वाढणारी आहे. त्याचप्रमाणे ही रेषा देखील दोन्ही बाजूंना अमर्याद वाढणारी आहे आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की या दोन्ही रेषा इथे छेदतात, म्हणजे या दोन्ही रेषा जर आपण वाढवल्या तर त्या कुठेतरी छेदणार आहेत. हां, आणि त्याचबरोबर हे जे प्रतल असतं तर हे देखील चारी बाजूंना अमर्याद असतं. त्यामुळेच एका प्रतलात असून देखील या छेदणाऱ्या रेषा असल्यामुळे या कधीही समांतर नसतात. रेषा आणि प्रतल यावर आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, तो आधी बघा, म्हणजे रेषा आणि प्रतल या दोन संकल्पना काय आहेत ते तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर हे झालं समांतर रेषांविषयी. परत एकदा बघू, एकाच प्रतलात असणाऱ्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. इथे दोन प्रतल आहेत, प्रतल एक, प्रतल दोन, आणि प्रतल ए मधल्या ए आणि बी या दोन रेषा एकमेकींना ह्या प्रतलात छेदत नाही आहेत म्हणून त्या समांतर आहेत. त्याचप्रमाणे प्रतल दोन मधल्या एल आणि एम या रेषा एकमेकींना छेदत नाही आहेत म्हणून त्या समांतर रेषा आहेत. म्हणजे कुठल्याही रेषा जर समांतर असायला हव्यात तर त्यासाठी त्या एकतर एकाच प्रतलात पाहिजेत आणि त्या न छेदणाऱ्या असल्या पाहिजेत, हे लक्षात ठेवा. आता आपण छेदिका म्हणजे काय ते बघू. एखादी रेषा जर दोन किंवा अधिक रेषांना भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या रेषांची छेदिका म्हणतात. ही छेदिकेची व्याख्या आहे. आता इथे डावीकडे जी तुम्हाला आकृती दिसते त्यात रेषा ए बी आणि रेषा सी डी या दोन रेषा आहेत, ह्या समांतर रेषा आहेत आणि त्यांना ही एल एम ही रेषा छेदते. ही रेषा एक्स आणि वाय अशा दोन भिन्न बिंदूत छेदते म्हणून रेषा एल एम ही ह्या ए बी आणि सी डी या दोन रेषांची छेदिका आहे. आलं लक्षात? छेदिकेमुळे आपल्याला विविध एकरूप कोनांच्या जोड्या मिळतात. तर ते कोन कुठले असतात? तर त्यातला पहिला प्रकार असतो sangat kon, दुसरा प्रकार असतो बाह्य vyutkram kon, तिसरा प्रकार काय असतो आंतरव्युत्क्रम कोन आणि चौथा प्रकार असतो antar kon. तर आता आपण हे कोन कुठले आहेत ते बघूया आणि त्यांच्या जोड्या कशा एकरूप होतात हे समजावून घेऊया. ठीक आहे. आता डावीकडे तुम्हाला आपली छेदिकेची आकृती दिसते, त्यात ए बी आणि सी डी या दोन समांतर रेषा आहेत आणि एल एम ही त्यांची छेदिका आहे जी ए बी या रेषेला एक्स या बिंदूत छेदते आणि सी डी या रेषेला वाय या बिंदूत छेदते. आलं लक्षात? आणि या छेदिकेमुळे विविध प्रकारचे कोन तयार होतात. sangat kon, बाह्य vyutkram kon, आंतरव्युत्क्रम कोन, antar kon असे वेगवेगळे कोन तयार होतात आणि त्या कोनांच्या जोड्या या नेहमी एकरूप असतात. तर आपण पटकन बघूया त्या जोड्या कुठल्या आहेत. आता पहिला प्रकार आपण बघूया sangat kon. ठीक आहे. तर संगत कोनांची पहिली जोडी कुठली असते? तर कोन एल एक्स ए आणि कोन एक्स वाय सी म्हणजे हा कोन. तर हे दोन कोन एकरूप असतात. तशीच संगत कोनांची दुसरी जोडी कुठली असते? तर कोन ए एक्स वाय आणि कोन सी वाय एम म्हणजे हा खालचा कोन सी वाय एम. तर अशा प्रकारे संगत कोनांची ही जोडी देखील एकरूप असते. हे झाले छेदिकेच्या डाव्या बाजूचे sangat kon. तसेच उजव्या बाजूचे sangat kon पण एकरूप असतात. कोन एल एक्स बी आणि कोन एक्स वाय डी ही जोडी एकरूप असते आणि उजव्या बाजूची दुसरी जोडी कुठली? बी एक्स वाय आणि डी वाय एम ही जोडी. ठीक आहे. तर याला म्हणतात sangat kon आणि संगत कोनांच्या जोड्या या नेहमी एकरूप असतात. ठीक आहे.
आता आपण बघणार आहोत बाह्य vyutkram kon आणि आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या. ठीक आहे, पण त्याआधी आपण समजावून घेऊ बाह्य भाग कुठला आणि आंतरभाग कुठला. तर जेव्हा दोन समांतर रेषांना ही छेदिका छेदते तेव्हा जी वरची समांतर रेषा असते, म्हणजे आता इथे ए बी ही वरची समांतर रेषा आहे, तर या समांतर रेषेच्या वरचा जो भाग आहे तो आहे बाह्य भाग आणि सी डी या खालच्या समांतर रेषेचा खालचा जो भाग आहे तो पण आहे बाह्य भाग आणि ए बी आणि सी डी या दोन रेषांच्या मधला हा जो भाग आहे त्याला म्हणायचा अंतर्भाग. हे आधी समजून घ्या. आता आपण बाह्य vyutkram kon आणि आंतरव्युत्क्रम कोन काय असतात ते बघू. जर तुम्हाला बाह्य भाग आणि आंतरभाग कळला असेल तर तुम्हाला हे कोन पटकन लक्षात येतील. ठीक आहे, तर आता आपण बघू बाह्य vyutkram कोनांच्या एकरूप जोड्या. तर पहिली जोडी आहे कोन एल एक्स ए आणि त्याची एकरूप जोडी कुठली आहे तर कोन डी वाय एम. तर हे दोन कोन एकरूप असतात. बघा, हे बाह्य भागातले कोन आहेत. त्याचप्रमाणे दुसरी जोडी कुठली असते एल एक्स बी आणि सी वाय एम. कळलं? तर या झाल्या बाह्य vyutkram कोनांच्या एकरूप जोड्या. आता आपण आंतरव्युत्क्रम कोनांच्या एकरूप जोड्या बघूया. आंतरव्युत्क्रम कोनांच्या एकरूप जोड्या कुठल्या आहेत तर कोन ए एक्स वाय आणि कोन एक्स वाय डी, कोन ए एक्स वाय आणि कोन एक्स वाय डी. आणि त्याचप्रमाणे दुसरी जोडी कुठली आहे B X Y, B X Y आणि सी वाय एक्स किंवा X Y C, B X Y आणि एक्स वाय सी. तर या झाल्या आंतरव्युत्क्रम कोनांच्या एकरूप जोड्या. ठीक आहे, आता आपण बघू आंतरकोन काय असतात आणि त्यांचं एकमेकांमध्ये काय नातं असतं. आंतरकोन कुठले तर कोन ए एक्स वाय आणि कोन एक्स वाय सी, म्हणजे हा कोन ए एक्स वाय आणि एक्स वाय सी हे दोन कोन आहेत. आणि या दोन कोनांमधलं नातं काय असतं तर ह्या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. तर हे झाले छेदिकेच्या डावीकडचे आंतरकोन. आता उजवीकडचे आंतरकोन बघू. बी एक्स वाय आणि एक्स वाय डी म्हणजे हा कोन आणि हा कोन, आणि त्यांच्यातलंही नातं काय असतं तर कोन बी एक्स वाय अधिक कोन एक्स वाय डी बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजेच काय तर आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीमधील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. आलं लक्षात? तर आता आपण पटकन एकदा बघूया की छेदिका म्हणजे काय. जर दोन किंवा अधिक रेषांना एखाद्या रेषेने भिन्न बिंदूत छेदलं तर तिला त्या रेषांची छेदिका म्हणतात. आणि या छेदिकेमुळे वेगवेगळ्या प्रकारचे कोन तयार होतात. तर कुठले कुठले कोन तयार होतात तर sangat kon तयार होतात, बाह्य vyutkram kon तयार होतात, आंतरव्युत्क्रम कोन तयार होतात आणि antar kon तयार होतात. आणि या कोनांमध्ये काय एकरूपता असते आणि त्यांचं एकमेकांमधलं काय नातं असतं ते आपण इथे बघितलेलं आहे. तर संगत कोनांमधल्या प्रत्येक जोडीतील कोन हे एकरूप असतात. बाह्य आणि आंतरव्युत्क्रम कोनांमधल्या प्रत्येक जोडीतील कोन हे एकरूप असतात आणि आंतरकोनांमधल्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. तर हे या कोनांमधलं एकमेकांमधलं नातं आहे. तर ही जी कोनांमधली नाती आहेत ती पक्की लक्षात ठेवायची, म्हणजे समांतर रेषा आणि छेदिकांवरील जी गणित आहेत ती अगदी सहज सोडवता येतात. ठीक आहे, आलं लक्षात? या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.